नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बदलापूरमध्ये जे आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामागचं कारण आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की त्या ठिकाणी 4 वर्षाच्या मुलींवर जो अत्याचार झाला आणि त्या शाळेमधल्या सफाई कर्मचाऱ्यांनी जो अत्याचार केला त्यामुळे संतापून बदलापूरकर जे आहेत ते रस्त्यावर उतरले आणि रेल्वे ट्रॅकवर सुद्धा ते सगळं आंदोलन झालेलं आपण पाहिलं आणि एकूणच ते संतापाचं वातावरण होतं. त्यानंतर विरोधकांनी प्रामुख्याने सरकारवर आरोप केले की या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर दिरंगाई झाली. ते हे सगळे आरोप जे आहेत ते होत असतात. विरोधकांनी ते आरोप करणं, पोलिसांकडून झालेली दिरंगाई जी आहे ती निदर्शनास आणणं आणि लवकरात लवकर न्याय मिळावा पीडितांना या दृष्टीने प्रयत्न करणे विरोधकांचं कामच असतं आणि त्या पद्धतीने काम केलं तर हरकत नाही. या सगळ्या आंदोलनामध्ये आपल्याला दिसून आलं की विरोधक जे आहेत ते याच्यामध्ये राजकारण सुद्धा साधण्याचा प्रयत्न करतायत. आता राजकारण करताना सुद्धा त्याची एक मर्यादा असणं आवश्यक आहे. ती मर्यादा ओलांडली तर आपला विरोध जो आहे तो इतक्या प्रमाणामध्ये हास्यास्पद बनून जातो की मूळ जो विषय आहे, जो किती गंभीर आहे, बलात्काराचा मुद्दा आहे आणि त्याच्यामध्ये अगदी अल्पवयीन मुलींवर झालेला बलात्कार किंवा अत्याचार आहे, तर त्याकडे लक्ष वेधणं, त्याचं गांभीर्य अजिबात कमी न होऊ देणं हे त्यांचं काम असतं. पण तसं न करता आपण आपला विरोध जो आहे तो हास्यास्पद बनवणं ह्याकडे जर विरोधक लक्ष देत असतील, याच पद्धतीने तो विरोध करत असतील तर मग काय करायचं? आता या सगळ्या प्रकरणामध्ये Sushma Andhare जे आहेत त्यांनी विरोध केला, सरकारवर टीका केली, एकनाथ शिंदेंवर टीका केली, फडणवीसांचा राजीनामा मागितला. ते करत असताना त्या म्हणाल्या की मुख्यमंत्री एकीकडे रामगिरी महाराजांना भेटायला जातात. आता मध्यंतरी जे रामगिरी महाराजांनी विधान केलं त्यावरनं वाद निर्माण झाला होता आणि त्याच वेळेला मुख्यमंत्री रामगिरी महाराजांना भेटले आणि त्यावेळेला त्यांना कोणत्याही पद्धतीने त्रास होऊ देणार नाही, त्यांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही अशा पद्धतीचं विधान एकनाथ शिंदेंनी केलं. त्यावर मग Sushma Andhare म्हणतात की रामगिरी महाराजांना ते भेटायला जाऊ शकतात, त्यांना म्हणू शकतात की तुम्हाला कोणताही त्रास होऊ देणार नाही, पण तेच मुख्यमंत्री या पीडित मुलींच्या कुटुंबियांना किंवा पीडित मुलींना भेटायला जात नाहीत अशा पद्धतीचा सवाल त्या उपस्थित करतात.
जे दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण होईल असं वक्तव्य करतात, त्याच रामगिरींना जाऊन भेटायला वेळ मुख्यमंत्री महोदयांना आहे, पण पीडित मुलींच्या घरी जायला त्यांना वेळ नाही.
त्यावेळेला आश्चर्य वाटल्या वाचून राहत नाही की Sushma Andhare या मुळात एक स्त्री आहेत, एक महिला आहेत, त्यांना या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात यायला पाहिजे.
बाकी आरोप करायला ठीक आहे, पोलिसांकडून दिरंगाई झाली, पोलिसांकडून कारवाईला विलंब झाला, हे सगळं व्हायलाच पाहिजे, त्याच्यावर ताशेरे ओढले गेले पाहिजेत, त्या गोष्टी लोकांच्या निदर्शनास आणल्या पाहिजेत आणि लोकांमध्ये त्यामुळेच संतापसुद्धा आहे. पण आपण जेव्हा म्हणतो की मुख्यमंत्री पीडितांना जाऊन का भेटले नाहीत, पीडित मुलींची भेट त्यांनी का घेतली नाही किंवा त्यांच्या पालकांची भेट का नाही घेतली, तेव्हा ते अधिक हास्यास्पद ठरतं आणि तेवढंच गंभीरसुद्धा. मुळातच अशा सगळ्या प्रकरणामध्ये, विशेषतः विनयभंगाचं प्रकरण असेल, बलात्काराचं प्रकरण असेल, महिलांशी संबंधित प्रकरण असेल, त्यावेळेला महिलांची कोणत्याही प्रकारे ओळख उघड होऊ नये हा प्रयत्न असतो. कायद्याने सुद्धा तेच सांगितलेलं आहे. कोणत्याही पद्धतीने आता कोलकातामध्ये जे प्रकरण झालेलं आहे बलात्कार आणि हत्येचं, त्याच्यातही पीडितेची ओळख कोणालाही सांगितली जाऊ नये हाच त्या ठिकाणी दंडक आहे, नियम आहे. पण तरी अनेक लोकांनी ती नावं उघड केली. या प्रकरणामध्ये सुद्धा आपण पाहतोय की शाळेचं नाव उघड होता कामा नये, कारण का शाळेमध्ये इतर सुद्धा विद्यार्थी आत शिकतायत. घटना घडली दुर्दैवी आहे, त्याच्यामध्ये जो नराधम होता त्यालाही अटक करण्यात आलेली आहे, त्याच्यावर कारवाई सुरू आहे, त्याला न्यायालयीन त्याला कोठडीमध्ये, पोलीस कोठडीमध्ये टाकलेलं आहे, हे सगळं सुरू आहे. पुढे न्यायालयामध्ये काय तो निकाल लागणारच आहे. पण शाळेचं नाव कोणत्याही प्रकारे उघड होऊ नये ही भूमिका असते, पण ते नाव तरी उघड झालं. मग तसं सुषमा अंधारेंना वाटतंय का की मुख्यमंत्री जर त्या पीडितांना भेटायला गेली, त्यांच्या पालकांना भेटायला गेली तर नाव उघड होणार नाही का? मग ह्याचं भान असलं पाहिजे ना. मुख्यमंत्री काय कोणता बुरखा घालून त्यांना भेटायला जाणार नाहीत, भेटायला तर जायला पाहिजे. तर काही लोक त्यांच्यासोबत जातील. मग अशा वेळेला आजूबाजूच्या लोकांनी तिकडे काढलेले व्हिडिओ, तिकडे काढलेले फोटो हे सगळे जर व्हायरल झाले तर ही व्यक्ती कुठे राहते, कोण आहे ती व्यक्ती, हे लगेच शोध घेतला जाईल, ती माहिती उघड होईल. ती माहिती उघड व्हावी असं सुषमा अंधारेंना वाटतं की काय? ती माहिती उघड न करणं हे कायद्याच्या दृष्टीने योग्य असतं. एकतर जे गुन्हेगार असतात त्यांच्याकडून अशा लोकांवर, या पीडितांवर दबाव आणला जाऊ शकतो, हे सुषमा अंधारेंना माहिती नाही का? किंवा या पीडितांची ओळख समोर आली तर त्यांना मानसिक त्रास होऊ शकतो, ते याच्यातून आणखी खचून जाऊ शकतात, हे सुषमा अंधारेंना माहिती नाही का? त्या मुख्यमंत्र्यांनी भेटायला जायला पाहिजे. त्यातून काय काय प्रश्न निर्माण होतील, काय समस्या निर्माण होतील, त्या पालकांवर काय आणखी संकट ओढवेल, याचं काहीतरी भान सुषमा अंधारेंनी ठेवायला पाहिजे. तिकडे विधान परिषदेतले विरोधी पक्ष नेते Ambadas Danve यांनी कोणाची भेट घेतली तर रश्मी शुक्लांची, पोलीस महासंचालक आहेत त्या महाराष्ट्राच्या, त्यांची भेट घेतली.
ते ठीक आहे, भेट घेणं योग्यच आहे. त्यांच्या कानावर घालणं किंवा त्यांना हे सांगणं की विरोधी पक्ष जो आहे हा याबद्दल गंभीर आहे, तुम्ही तातडीने कारवाई करा, जिथे जिथे कुठे विलंब होत असेल तिथे त्यानुसार तुम्ही कारवाई करा आणि अधिकाधिक लवकरात लवकर तो न्याय मिळवून द्या, गुन्हेगारांना शिक्षा होईल असं पहा, हे सांगण्यात काहीच गैर नाही. पण तिकडे गेलेले असताना Ambadas Danve एक मोठा धनादेश घेऊन गेले, चेक घेऊन गेले, त्याच्यावर रश्मीताई शुक्ला लाडकी बहीण योजना आणि 1,500 रुपये असं लिहिलेलं होतं. आता याला काय म्हणणार? म्हणजे आपण एक विरोधी पक्ष नेता आहोत, आपण कुठलाही थिल्लर कार्यकर्ता नाही पक्षाचा, याचं भान असलं पाहिजे. एखादा कुठला तरी सोशल मीडियावरचा पडीक माणूस असतो, तो अशा पद्धतीने काही करत असतो, त्याला कोणती जबाबदारी नसते, कर्तव्य नसतं, समाजामध्ये याचे काय परिणाम होतील याची त्याला काही भान नसतं, काही होऊ शकतं समाजामध्ये त्याच्याशी त्याला काही देणं घेणं नसतं. त्या पद्धतीने आपण वागणं एका जबाबदार व्यक्तीने याबद्दल विचार केला पाहिजे. प्रत्येक गोष्टीत कसली खिल्ली उडवायची? प्रश्न किती गंभीर आहे, एका बाजूला म्हणायचं किती गंभीर प्रश्न आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने, आणि त्याची पुन्हा जाऊन तिथे खिल्ली उडवायची आणि त्या पूर्ण प्रश्नाचा चुथडा करून टाकायचा, हे त्याच्यातून दिसून येतं. Ambadas Danve हे विधान परिषदेतले विरोधी पक्ष नेता आहेत, त्यांनी भेट घ्यायला हरकत नव्हती, पण अशा पद्धतीने चेक घेऊन द्यायचा आणि त्याच्यावर लाडकी बहीण योजना त्या अंतर्गत आम्ही रश्मी शुक्लांना 1,500 रुपये देतो आहोत. म्हणजे तुमचा उद्देश सरकारला लाडकी बहीण योजना जी आहे त्या माध्यमातून सरकारला डिवचणे एवढाच आहे. ज्या 4 वर्षांच्या मुलींवर अत्याचार झाला त्यांच्याबद्दल तुम्हाला जराही सहानुभूती नाही, त्यांच्याबद्दल जराही ममत्व नाही, हेच त्याच्यातून दिसून येतं. तुम्हाला याचा फक्त फायदा उठवायचा आहे, त्या मुलींच्या किंवा त्या पालकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्हाला फक्त सरकारवर निशाणा साधायचा आहे, याच्या पलीकडे तुम्ही कुठेही गंभीर नाहीत हेच याच्यातून दिसून येतं. एक प्रकारे तुम्ही या सगळ्या पदांची, तुमच्या असलेल्या जबाबदारीला एक प्रकारे काळीमा फासलेला आहे असंच म्हणावं लागतं. त्या पदांची, त्या कार्याची, जबाबदारीची प्रतिष्ठा धुळीला मिळवलेली आहे. साध्या साध्या गोष्टी तुम्हाला कळत नाहीत, तुम्ही कशा पद्धतीने वागलं पाहिजे समाजामध्ये, काय विचार व्यक्त केले पाहिजे. उज्ज्वल निकम यांची या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे सरकारने. हे प्रकरण जे आहे ते व्यवस्थित त्याचा छडा लागावा, गुन्हेगार जो आहे तो कोणत्याही पद्धतीने सुटून जाऊ नये, त्याला कठोर शासन व्हावं या दृष्टीने उज्ज्वल निकम यांच्याकडे जबाबदारी दिली. तर त्याच्यावरूनही राजकारण, ते भाजपचे नेते आहे, ते भाजपकडून उभे राहिले होते, मग काय झालं उभे राहिले तर? त्यांनी काय पेशा सोडलेला नाही वकिलीचा.
आणि एवढंच तुम्हाला वाटतं की एखादा नेता जो आहे तो वकील होऊन त्या पक्षाची बाजू घेईल, तर काय पक्षाची बाजू घेणार आहे? ते त्या नराधम जो आहे या प्रकरणामधला त्याचे तर वकील झालेले नाहीत ना, ते सरकारी वकीलच आहेत. आणि सरकारची भूमिकाच आहे की त्याला कठोर शासन व्हावं नराधमाला, त्यासाठी चांगला वकील नेमणं यात चूक काय आहे? आणि तसंच असेल तर मग काँग्रेसचे अभिषेक मनु सिंघवी, मनीष तिवारी, कपिल सिब्बल ही सगळी माणसं काय करत असतात? हे सगळे नेतेच आहेत आपापल्या पक्षाचे. कधी काळी काँग्रेसमध्ये होते, आता समाजवादी पक्षात आहेत, अन्य पक्षांमध्ये गेलेत, पण खासदार बनलेले आहेत. ते काय करतात? ते काँग्रेसचीच बाजू घेतात ना त्या प्रकरणांमध्ये. त्यांच्याबद्दल तुम्हाला आक्षेप नाही. पण उज्ज्वल निकम वकील झाले तर ते भाजपचे वकील आहेत. मग असू दे भाजपचे वकील, ते सरकारी वकीलच आहेत, ते काय गुन्हेगाराचे वकील झालेले नाही आहेत. एका ठिकाणी सुप्रिया सुळेंचं ते आंदोलन तिकडे चालू होतं, तिकडे काही लोकांनी टरबूज फोडले. ही यांच्या आंदोलनाची पद्धत आहे. इतक्या खालच्या स्तराला गेलेली आंदोलन आहेत. मी यांना साधं त्या विषयाचं गांभीर्यही कळत नाही. टरबूज कशासाठी फोडले तर फडणवीसांना डिवचण्यासाठी. म्हणजे यांचा उद्देश काय? फडणवीसांना डिवचणं, त्यांचा राजीनामा मागणं. याच्या पलीकडे आपली काही बुद्धी जाऊ शकत नाही, आपल्या आंदोलनाची मर्यादा जाऊ शकत नाही, हेच सिद्ध केलेलं आहे सगळ्यांनी. विषयाचं गांभीर्य नाही, एवढा गंभीर विषय आहे. त्या विषयाबद्दल जे जे काही तिथे त्रुटी असतील, दोष असतील ते दूर करण्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ, आम्ही पोलिसांना भेटू, आम्ही पोलीस ठाण्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी जर विलंब होत असेल तर त्याविषयी आम्ही आवाज उठवू. हे ठीकच आहे, हे करायलाच पाहिजे. पण ते आंदोलन ज्या पद्धतीने होत आहेत, कुठे धनादेश आणला जातोय, कुठे टरबूज फोडलं जातंय, तिकडे अंबरनाथला सुद्धा जे आंदोलन झालं त्याच्यातही लाडकी बहीण योजनेचे पोस्टर झळकत होते. काय गरज आहे तुम्हाला? विषय जो आहे त्या विषयावर जर केंद्रित राहिला तर तो विषय लवकरात लवकर सुटू शकेल. उलट तुमच्या अशा आंदोलनांमुळे विषय भरकटत जातो आणि तो राजकीय बनून जातो आणि त्यातून पीडितांना लवकर न्याय मिळणं जे आहे ते दूरच राहतं. आणि त्यातून दिसून येतं की तुमचा या पीडितांशी, त्या प्रकरणाशी, त्यातल्या गांभीर्याशी किंवा त्या नराधमाशी सुद्धा काही संबंध नाही. त्या नराधमाला शिक्षा द्या नका देऊ, आम्हाला मात्र प्रसिद्धी द्या. आम्हाला टरबूज फोडताना दाखवा, आम्हाला धनादेश दाखवताना आमचं चित्र काढा, आमचा फोटो दाखवा, आमचा व्हिडिओ काढा, आम्ही काही बोलू कशाही पद्धतीने बेभानपणे ते दाखवा लोकांना. त्यातून खऱ्या अर्थाने आमची प्रसिद्धी होईल, आम्हाला लोकप्रियता मिळेल. हाच केवळ उद्देश त्याच्यातून दिसून येतो.
तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.